महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्न चिघळलेला असतानाच आता आदिवासी समाजातही असंतोषाचं वारं वाहू लागलंय आदिवासी प्रवर्गात इतर जातींचा समावेश करण्याच्या हालचालींविरोधात तीव्र संताप व्यक्त होत असून याच पार्श्वभूमीवर एकलव्य आदिवासी परिषद संघटनेचे संस्थापक मंगेश अवताडे यांनी ठाम भूमिका मांडली आहे यासंदर्भात आज कोपरगाव तहसील कार्यालयात अनेक समाज बांधवांचं तहसीलदार महेश सावंत यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं दरम्यान आदिवासी प्रवर्गामध्ये इतर कोणत्याही जातींचा समावेश करण्याचा प्रयत्न झाला तर राज्यभर उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा अवताडे यांनी प्रसार माध्यमांसोबत बोलताना दिला आहे आदिवासी जमातीमध्ये या ठिकाणी कुठल्याही जमातीला या ठिकाणी आरक्षण देऊ नये अथवा प्रमाणपत्र देऊ नये आणि वेळापूर येथील घटनांबर एकशे त्रेसष्ट दोनशे वीसच्या संदर्भामध्ये मान्य तहसीलदार यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आमची मागणी अशी आहे की या ठिकाणी आरक्षणाचा या ठिकाणी फॅट निर्माण झालेला आहे परंतु या ठिकाणी असंविधानिक मागणी काही समाज म्हणतोय की आम्हाला आदिवासी मध्ये आरक्षण द्या पण आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की आदिवासीमध्ये आरक्षण घेण्यासाठी त्यामध्ये आदिवासी मध्ये या ठिकाणी जन्म घ्यावा लागतो आणि जर अशा प्रकारचा जर या ठिकाणी कोणी असंविधानिक मागणी करत असेल आणि जर शासन त्याला प्रोत्साहित करीत असेल तर महाराष्ट्रामध्ये एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य रॉयल टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य वनवा पेटावल्या शिवाय राहणार नाही तुम्ही अनेक आंदोलन पाहिले असतील अनेक मोर्चे पाहिले असतील परंतु आम्ही आंदोलन मोर्चे करणार नाही मुंबईचा जाण्याचा या ठिकाणी जे महार्ग ठिकाणी नरकंड्या फुटून टाकू या ठिकाणी पूर्ण रेल्वेचे रेल्वे पूल या ठिकाणी टाकू आणि चक्का जाम नव्हे तर संपूर्ण कुठलीच या ठिकाणी वाहतूक होणार नाही एवढा या ठिकाणी आज एकलव्य आदिवासी परिषद आणि रॉयल टायगर रुपच्या वतीनं इशारा देऊ इच्छितो महाप्रशास माझन साठी स्वप्नील कोपरे कोपरगाव